टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर तोटेवाड आज देशामध्ये राज्यात आणि आपल्या सगळीकडे गणरायाच आगमन मोठ्या उत्साहामध्ये झालेलं आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्या निवासस्थानी गणेशरायाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि अतिशय उत्साहामध्ये आपण गणरायाचं स्वागत करत असतो त्या पद्धतीनं माझ्या कुटुंबानी माझ्या मित्रपरिवाराने सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे गणरायाचे चरणी एवढीच प्रार्थना आहे की येणारा कळ सुख समृद्धी आणि भरभराटीचा जावा मागील काळामध्ये आपल्या जिल्ह्यात जे काही शेतकऱ्यावर संकट आले ती भविष्यात येऊ नये अशा पद्धतीची हो प्रार्थना गणरायाच्या चरणी आणि तो त्यांचा मुद्दा फार जुना आहे त्यांनी आरक्षणाची मागणी त्या काळात पण केलेली होती आणि आज पण त्या मागणीला घेऊन ते जात आहेत आणि मला वाटतं की सरकार संवेदनशील आहे आणि निश्चितपणाने याच्यामध्ये मार्ग काढेल